हा सिनेमा आहे वेगळा आणि तो दिसतोय पण वेगळा, असा मिस्टिरियस वाटतोय. सो लिहितानाच तुम्ही ती काळजी घेतली होती. अँड मी प्रत्येक रायटरला हा प्रश्न विचारतो की जेव्हा तुम्ही लिहायला घेतला, you completed the writing आणि त्यानंतर तुमच्यासमोर हा सिनेमा आहे, हे भन्नाट असे ऍक्टर्स आहेत, तुम्ही किती समाधानी आहात विथ the film? कसं वाटतंय?
मी खूप समाधानी आहे फायनल प्रोडक्ट बघितल्यानंतर. त्याचं कारण असं आहे की आपण लिहिताना जो सिनेमा व्हिज्युअलाइज केलेला असतो तो बहुतेक वेळ पडद्यावर तसा येत नाही, कारण ते ते पडद्यावर जे येतं ते दिग्दर्शक डोक्यातलं असतं.
हां. हम्म.
पण आमच्या दोघांमध्ये आधी खूप चर्चा झाल्या होत्या आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की this not a linear film, म्हणजे घटना ज्या क्रमाने घडतात त्या क्रमाने सिनेमात दिसत नाहीत.
हम्म. Yeah. हम्म.
जसं आयुष्य जातं तसं नाही येते.
हम्म.
त्यात खूप फ्लॅशबॅक येणं जाणं येणं जाणं येणं, प्रेझेंट पास्ट प्रेझेंट पास्ट अशी फिल्म फिरत राहते. अशी फिल्म लिहिणं आणि करणं हे खूप जास्त चॅलेंजिंग असतं, कारण तुम्हाला ते कनेक्ट करावं लागतं. फिल्म समजा संपता संपता एखादा सीन संपता संपता तुम्ही जेव्हा पास्टमध्ये जाता तर ते पास्ट प्रेझेंट कनेक्ट करणं हे एक मोठी मोठं चॅलेंज असतं.
Yes.
आणि ते फक्त कागदावरच नाही, ते पडद्यावर पण असतं. ते व्हिज्युअली पण दिसलं पाहिजे आणि कंटेंटमध्ये पण दिसलं पाहिजे. तर ती खूप गंमत आहे सिनेमामध्ये. आणि ते असतानाच त्याच्यात राजकारण आहे, त्यात गुन्हेगारी आहे, त्यात जंगल आहे. जंगल आणि वाघ हे खूप महत्त्वाचं कॅरेक्टर आहे आमच्या सिनेमातलं, कारण त्यात बॅकग्राऊंड सगळं हा जंगल आहे आणि त्या जंगलात जंगलात एक वाघ सापडतो, त्याच्याभोवती सगळं त्याचं राजकारण फिरत असतं.
हम्म. जंगल, या या या.
तर ते सगळं गुंफताना आपण हे काही मुद्दाम दाखवतो नेचर वगैरे असं असं वाटू नये, it is part of film वाटावी, यासाठी खूप काळजी घेतली आम्ही.
हम्म, हम्म.
आणि ते बरोबर ते सिनेमात उतरल्याचं समाधान आहे ना.